अनंत टी देई रिफ्रेश हमी.
अनेक वर्षांची मागणी आली फळाला. गोरगरीब रुग्णांनाही आता मिळणार दर्जेदार आरोग्य सुविधा. लोकप्रिय आमदार नितेश राणे यांच्या कर्तृत्वातील शाश्वत विकास कामाचे एक ज्वलंत उदाहरण म्हणजेच देवगड ग्रामीण रुग्णालय बनतंय आता उपजिल्हा रुग्णालय. तब्बल सात हजार स्क्वेअर मीटर क्षेत्रात पन्नास बेड क्षमतेचे आणि आरोग्य सोयी सुविधांनी परिपूर्ण बनणारे देवगड उपजिल्हा रुग्णालय. तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी, प्रशस्त लॅब्स, ब्लड स्टोरेज युनिट, पाच बेडचा अपघात विभाग कक्ष, सोनोग्राफी, एक्स रे, प्रसूतीगृह व स्वतंत्र प्रसूती विभाग, नवजात अर्भक काळजी कक्ष, नेत्रचिकित्सा विभाग, स्वतंत्र ऑपरेशन विभाग, एड्स काउन्सिलिंग सेंटर. एवढेच नव्हे तर dialysis, C T scan, physiotherapy कक्ष, योगा कक्ष, औषध भांडार अशा अनेक आरोग्य सेवा सुविधा आणि विविध शासकीय योजना अंतर्गत आरोग्य सुविधांचाही मिळणार रुग्णांना लाभ. आमदार नितेशजी राणे यांच्या हस्ते भूमिपूजन झालेल्या देवगड उपजिल्हा रुग्णालयाच्या भव्य इमारतीचे काम आता प्रगतीपथावर असून अंतिम टप्प्यातही आले आहे. गोरगरीब रुग्णांच्या सेवेसाठी लवकरच देवगड उपजिल्हा रुग्णालयाचे लोकार्पण होणार आहे.
आणि जिथे जिथे देवगडचं नाव येईल तिथे कुठे काही गोष्टी कमी पडता कामा नये एवढी काळजी आपण लोकांनी घेतली पाहिजे. आणि तसाच प्रवास आपण विकासाचा प्रवास आपण गतिमान ठेवूया.
आपला आमदार, कामगिरी दमदार, विश्वास जुना, नितेश राणेच पुन्हा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.